सद्गुरू शेख मोहम्मद महाराज. योगसंग्राम अध्याय तिसरा ओवी. उदके भरली असे विहीर, मोठे वेगळे न निघे बाहेर, तैसे पुसल्याविन गुणविचार, काय सांगावे तुझ प्रती. पैल काष्टामध्ये वनी असे, परी तो काचनी वेगळा न प्रकाशे, ऐसा शिष्य अधिकारी पुसे, त्यासी सांगावे. या ओवीतून शेख मोहम्मद महाराज सांगतात, ज्याप्रमाणे विहीर पाण्याने भरलेली आहे, पण जसे पाणी मोठे वाचून वेगळे होणार नाही, त्याप्रमाणे विचारल्याशिवाय मी तुला काय सांगावे असे नाही. लाकडामध्ये अग्नी आहे, पण तो अरणीच्या घर्षणा वाचून जसा प्रकट होत नाही, त्याप्रमाणे अधिकारी शिष्याने विचारले असता त्याला जरूर सांगावे. वानपसाऱ्याच्या दुकानात अनेक औषधे आहेत, पण आपण सांगितल्यावरच तो औषध देईल. त्याप्रमाणे साधनेशिवाय सिद्धी कोणाला कधीच प्राप्त होणार नाही. दुकानदाराचे दुकान अनेक वस्तूंनी भरलेले आहे, मालाचे गोदाम भरलेले आहे, पण गिऱ्हाईकाला काय पाहिजे, कशाची जरुरी आहे हे कळल्याशिवाय व्यापारी माल कसा देईल? म्हणजे गिऱ्हाईकाची पात्रता पाहून माल देतो. एक माणूस गाजर घ्यायला गेला आणि त्याच्या पुढे जर केळाची पाटी उघडली तर दुकानदारालाच मूर्खत्व येईल. गिऱ्हाईकाला मूर्ख म्हणण्याचा दुकानदाराला काय हक्क? केळे मागितले मुकियाने आणि शहाण्याने त्याला वांगे दिले तर तेथे घडलेला व्यवहार हे दुःखाचे कारण होऊ शकतो. लहान लेकरू पोट दुखल्यामुळे रडत असेल आणि आईला ते वेळेत कळले नाही व लेकराला सांगता येत नाही, त्याप्रमाणे विचारल्या वाचून सांगता येणार नाही. रामकृष्ण हरी.